आपण बघत आहात Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा. जनता विद्यालयात राष्ट्रीय मतदार दिन साजरा, शिक्षकांसह विद्यार्थ्यांनी घेतली प्रतिज्ञा. डुबेरे येथील जनता माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात राष्ट्रीय मतदार दिन साजरा करण्यात आला. मतदाना इतके अमूल्य नसे काही, बजावू हमखास मताधिकार आम्ही, ही राष्ट्रीय मतदार दिनाची मराठीतील थीम आहे. विद्यालयातील विद्यार्थ्यांसह शिक्षकांनी लोकशाहीवर निष्ठा ठेवण्यासंबंधी शपथ घेतली. उपशिक्षक सोमनाथ गिरी यांनी विद्यार्थ्यांसह शिक्षकांना शपथ दिली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विद्यालयाचे पर्यवेक्षक रामदास वाजे होते. यावेळी वाजे यांनी लोकशाहीची व्याख्या, लोकशाहीत मतदानाचे महत्त्व, मतदारांना निवडणूक प्रक्रियेतील सहभाग, नवमतदार नोंदणी याविषयी सविस्तर माहिती दिली. सूत्रसंचालन सांस्कृतिक समितीचे प्रमुख पी आर करपे यांनी केले, तर आभार डोंगरसिंह रबडे यांनी मानले. यावेळी कच्चेश्वर शिंदे, शिवाजी गुरुळे, रामदास वारुंगसे, वरिष्ठ लिपिक राणी शिंदे, रोहिणी भगत, सुनील ससाने, भारती निखाडे, शिवनाथ हुजरे, अलका कोळगे, टी के बहिरम आदींसह शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी उपस्थित होते. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी सोमनाथ.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच D P A news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.